आम्ही आता चाललोय आमचं आर्टिफिशियल प्लांट घ्यायला. एलिगन्स या स्टोअरमधनं आम्ही घेतलं ते, पण भरपूर जवळपास एक महिन्याची वेटिंग होती आणि आता आम्ही फायनली घेऊ आणि ते घरी नेऊन ठेवू.
येस, चल हळू चल.
चल लवकर निघ बाहेर.
चल चल चल. आणि हा जियानाचा टिफिन.
पकड तिला.
चल. काय झालं?
दोघांचंही झालं
ओके, तुझा शूज पडला. प्रणव, शूज पडला म्हणून सांगते ती मला. काय अच्छा. आणि ती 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 रिकामी बॉटल का घेऊन आली तू हातात जियाना? हा जियाना, ओके. ती ठेवून देऊ, ठेवून देऊ. हे रिकामी आहे बाळा ती. हा हा, शूज घालायचा का?
पण राहते. आई काय म्हणते, माझ्याजवळ पण राहते.
<laughs> हो का?
राहिली नाही का मी?
नॉन स्टॉप बडबड सुरू असते, थांबतच नाही आम्ही. झालं. आणि हिच्यामुळे आता मला मागे बसावं लागत आहे, because मी पुढे बसते तर ही माझ्या बिलकुल कंटिन्यू माझ्या जवळ बसून असते आणि आम्हाला ती सवय तिची मोडायची आहे, जेणेकरून ती मागे बसली पाहिजे. म्हणून आता सवय लावतोय की मी तिला काही दिवस घेऊन मागे बसेल, म्हणजे तिला सवय होऊन जाईल. है ना? मागेच बसायचंय आता तुला, तू बिग झाली आता. ओके, yes, we are going. येते आबा नाही येते. जाईल जाईल जाईल. प्रणव
दीपाली मधात बसत.
<laughs> आलं पूर्ण.
आज
तुला असं वाटत होतं की येणार नाही.
मला असं माहित होतं येणार होतं म्हणून, तसं नसतं आलं मागे.
हा, आलं फायनली. आफ्टर 1 मंथ आम्ही डिलिव्हरी <laughs> घेतली. येस जियाना, आता कुठे जायचं? कुठे?
केएमसी ना.
अरे तिथे एक म्हातारे काका होते, त्यांना बघून म्हणते आबा आबा आबा. म्हणजे ते आबांसारखेच केस होते वाईट असं नाही का? आबा जे ना, आबा कुठे गेले? कुठे गेले आबा? अरे अरे, तुला तर घेऊनच नाही गेले आबा. चला दा.
बाबा एकटेच गेले महामंडळी.
हा, कुठे गेले बाबा?
काटोल.
म्हणजे काम होतं का असं?
हो, काहीतरी कार्यक्रम आहे म्हणे.
अच्छा. येस, आता आम्ही चाललो आहे घरी हे झाड नेऊन ठेवायला आणि थोडंफार आणखी सामान आहे आमच्याकडे, तर ते ठेवायला आता आम्ही चाललो. आणि इथे जियाना बघा. येस, आणि नागपूरला प्रत्येक सिग्नलवर हे असे जन आक्रोश म्हणून असे टी शर्ट्स घालून ते लोक आहेत उभे. कशासाठी आहे प्रणव ते?
सिग्नल म्हणजे ऍक्सिडेंट भरपूर होत आहे, त्याच्यानंतर भरपूर लोक मरत आहे, तर तुम्ही नियमाचं पालन करा, हे ते त्यांच्या ऍक्शन्सद्वारे ते सांगत आहे.
अरे बघ, त्या त्या बाजूला पण आहे बघ तिकडे.
हा, सगळीकडेच आहे, सगळे सिग्नल आहे. इव्हन नागपूरमध्ये ह्याच सिग्नलवर नाही, भरपूर सिग्नलवर आहे, भरपूर म्हणजे मॅक्सिमम सिनियर सिटीजन्स आहे ते.
प्रत्येक ठिकाणी आहे. हा. छान.
The next morning.
Yes, आता माझी मेहंदी आर्टिस्ट आलेली आहे, मला मेहंदी लावायची आहे आणि जियाना इकडे बाबांसोबत वॉक करत आहे.
येस, हाऊस वॉर्मिंग सेरेमनीची तयारी चालू झालेली आहे. त्यासोबतच दीपालीचा सगळ्यात पहिला इव्हेंट जो आहे मेहंदी. खूप एक्सायटेड आहे ती, तर ती मेहंदी लावत आहे. तुला पाहिजे लावून जियाना? तू लावते बेटा? हां, तू लावते?
मागे बोलते. सो माझी मेहंदी लावून झालेली आहे. 1.5 ते 2 तास लागले तिला, because मी पायाला पण लावली. आणि ती मेहंदी आर्टिस्ट जी होती ती होती संस्कृती मेहंदी आर्टिस्ट. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तिचं प्रोफाईल लिंक करेन. आणि खरंच खूप सुंदर लावते आणि स्पीड इतकी फास्ट लावते म्हणून फटाफट लावते ती. छान.
जियाना
मला कोणाला मेहंदी लावायची असेल तर तुम्ही तिच्याबरोबर कॉन्टॅक्ट करू शकता.
बघू आता किती रंगते ती.
आज जेवणामध्ये पाटवडीची भाजी आणि आज आम्ही बेडरूममध्ये जेवण करायला बसलो.
मांडी घालून.
येस.
भाजी जास्त देऊ?
ठीक आहे.
केव्हाच तुला असं मी भरवलं होतं?
रोजच. चांगली भाजी. दिसलं की प्रणव मला खाऊ घालत आहे, तर जियाना मॅडम आले इथे. आणि जियानाचं जेवण झालंय बरं, तरी पण. काय यम्मी?
तुला देऊ? घे.
म्हणजे तुला भूक नाही आहे तरी तुला खायचं. प्रणव म्हणतो एक सोडून मला दोन दोन भेटले. हा प्रणव, पण आमचे नशीब चांगले होते ना, म्हणून आम्हाला तू भेटला.
नाही हा,
काय नीट बस ना, नीट बस ना, हा नीट बस, पाय फोल्ड कर, मागे नको जाऊ, पडशील. तर मला माझी मम्मी भरवायची. जेव्हा माझं लग्न झालं होतं, मेहंदी लागली होती, तेव्हा मम्मीने भरवलं होतं लास्ट. नाही नाही, डिलिव्हरीच्या प्रेग्नन्सीच्या फेज, सॉरी, आफ्टर डिलिव्हरीच्या फेजमध्ये पण मम्मी जे खाऊ घालायची मला.
तुला विसरलो का मी? Sorry.
A few moments later.
हा एक राऊंड आहे, तो नेऊन ठेवायचा गाडीमध्ये आणि प्रणव चाललाय.
हे लागेल ना तुला?
हो ते नाही नाही, आता नाही लागणार.
सुट्टी आहे का तुला?
मला सुट्टी आहे because I आज आंघोळ करून स्वयंपाक बनवत आहे. काय आहे आज? चतुर्थी म्हणजे ओके म्हणून.
बर्थडे. गणपतीचा बर्थडे.
आणि हे बघा इकडे इन्स्ट्रक्शन देते का डॅडीला? हो म्हणते रे डॅडी. जे ना तू कशी पडली का आज? आपल्याला आवरायचं आहे आता रूम मधलं सगळं. हा क्लीन क्लीन करून घेऊ आता आपण. ओके हा Clean clean म्हण.
Clean clean.
आणि आमचे कपडे संपतच नाही <laughs> असं प्रणव म्हणतो. इथे सुद्धा हे भरून आहे.
जाऊ दे ना आता डॅडीला. कशी तयारी झाली आहे सुरू?
बरोबर त्याच जागेत ठेवा.
आलं ना व्यवस्थित? हां प्रणव, आता त्या कार्पेटनी लुक आलं पण हा प्रॉपर.
प्रॉपर. अरे व्हाईट नाही, Pink आहे रे तो.
Welcome. कामाचा माणूस आहे हा.
पिंक हे असे आहे दीपाली, चालते? व्हाईट नव्हते पण.
मला व्हाईट पाहिजे होते ना पण.
हे नव्हते.
बरं ठीक आहे, आता व्हाईट आणि पिंक लावून घेईल, काही नाही होत. चल thank you, एवढं लांब जाऊन घेऊन आला तू.
ये आता मी नाही का, मी तुला इंटरनेट कनेक्ट करून देतो, इथून फॅन लागते, ठीक आहे.
माझ्या मागे खूप धावपळ सुरू आहे बीच.
सागर आला आता मदतीला, तर फिलिंग गुड नाव.
हां म्हणजे थोडंसं
तर तो सांभाळून गेला आता बाकीच्या गोष्टी, आम्ही बाहेरचे कामं करून घेऊ. चला तर दीपालीची वेळेवरची ॲज युजल शॉपिंग तुम्हाला माहीतच आहे. आणि आता आम्ही जातोय सोनचाफा. तिला काय घ्यायचं आहे, गोल्ड कलर मध्ये तिला हवंय, तर बघूया.
येत आहेत का?
खाली
आणि आता मी निघालोय आणि नागपूरमध्ये इतकं गरम आहे की लिटरली असं वाटत आहे की एप्रिल महिना आहे, एवढं गरम होतंय.
टेम्परेचर आहे 32 डिग्री सेंटीग्रेड.
आणि आता वाजले फक्त 1 दुपारचे.
चलो सोनचाफा.
<laughs>
वेळेवर दीपाली पळवतेच आहे, एक म्हणजे होतेच असं आहे, आहे ऑर्गनाइज ती, बट
अरे अरे पण प्रणव, आता विथ जियाना त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे होतो तो प्रॉब्लेम की एक एक आपण घेतलं की एक विसरून जातो.
हो बरोबर आहे. त्याला घरी गेल्यावर याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवून देशील, थोडं पाणी शिंपडून
हा हा तर सागरने आता आमच्यासाठी फुलं मार्केटमधून जाऊन फुलं आणले.
ते बिसलेरी.
हे जिप्सी आईसाठी आणि हे माझ्यासाठी. थोडेसे सिमल्यासारखे झाले पण आहे ना.
आणले ना त्यांनी एवढ्या दुरून, ऊन आहे,
आणि मेहंदीचा कलर बघा.
प्रेम आहे ते माझं,
एक
प्रेम आहे. मेहंदी का रंगते कारण आहे नवऱ्याचं बायकोवर प्रेम.
काही असं काही नसते.
बडबड. येस, तर तुम्हाला जर कोणाला लावायची असेल तर नक्की तिच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. मी तिचं कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी मेन्शन केलेला आहे. संस्कृती मेहंदी म्हणून आहे, ती ऑल ओव्हर इंडिया ट्रॅव्हल करते. सो खरंच खूप सुंदर तिने मेहंदी लावून दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे मला असं वाटलं की मेहंदी लावल्यानंतर पण जेव्हा म्हणजे रात्रभर ती तशीच टिकून राहिली, जी ओली जी मेहंदी असते ना ती तशीच हाताला लागून होती की मला लिटरली असं ब्रशनी घासावं लागलं तेव्हा ती निघाली. <laughs> म्हणजे मी हे असा अनुभव मला फर्स्ट टाइमच आला प्रणव, नाही मे बी ती अहमदाबादवरून शिकून आलेली आहे.
ती घरी मेहंदी बनवते ना,
तर मे बी तिकडची टेक्निक असेल तिला ती मेहंदी भिजवायची बनवायची, की तिकडनं बोलवली मला नाही माहिती. पण मी असं तर नाहीच बघितलं, because आपण मेहंदी लावतो तर लगेच मेहंदी निघायला लागते वाळल्यानंतर, पण ही मेहंदी तशीच टिकून होती because me next day पण खूप सारे कामं केले आणि त्याच्यानंतर पण ती तशीच होती. पण जेव्हा मी लिटरली ब्रशनी घासली ती मेहंदी तेव्हा ती निघाली, पाण्यात भिजवून ठेवले हा तेव्हा निघाली, म्हणजे इझिली निघाली, पण असं चिटकून होती सगळी हाताला.
तर आम्ही पोहोचलेलो आहे सोनचाफा, मनीष नगर टी पॉइंटला आहे हे. शॉपिंग टाइम आणि 3 तासानंतर कार्यक्रम आहे.
झालंय आमची शॉपिंग, आता आम्ही घरी आलोय, जेवण करू आणि मग मी रेडी व्हायला जाईन, मग आई बाबांना घ्यायला येईल परत.
तर आम्ही फ्रेश होतो आणि मी पण जाईल. तर आता जेवण
आणि सुगंध खूप छान येते. आज आईचा स्वयंपाक आहे, आईने मी बनवलेलं डाळ भाजी. माझ्यासोबत लोणचं पाहिजे ना प्रणव. आणि इथे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. मला जायचं होतं 3:30ला आणि आता वाजले 3:45. आणि त्यात मध्ये मला जियानाचा ब्लाऊज पण पिक करायचा आहे. सो let's see, बघू कसं काय होतं आता. ऊन आलेली आहे आणि जियानाचा ड्रेस मी इथनं शिवलेला आहे, सिमरन नऊवारी स्पेशलिस्ट. ही अगदी मेन रोडवर हिचं शॉप आहे. इकडे जाल तर तुम्ही मेन मानेवाडा स्क्वेअर लागतो आणि मग इकडे गेलं मागे तर बेसा स्क्वेअर लागतो. तर मानेवाडा स्क्वेअरवरून जर तुम्ही आले तर 100 मीटरवर हे फर्स्ट शॉप आहे सिमरन. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. जर तुम्हाला इन फ्युचर कोणाला शिवायचं असेल तर नक्की शिवा, because जियानाचं पातळ खूप सुंदर यांनी शिवून दिलेलं आहे मला काकूंनी त्या.
येस, तर आता ऑन the way मी सोनू पण पिक करणार आहे, because तो ज्यांच्याकडे मी रेडी व्हायला जाणार आहे, फर्स्ट टाइम जाणार आहे आणि तो सोनूदाचा कॉन्टॅक्ट आहे. ती तिथे भरपूर वर्षांपासून जाते. सो let's see, बघू. फर्स्ट टाइम आहे, मी पण ट्राय करते. अदरवाईज मी माझा मेकअप मी स्वतःच करते, पण ह्यावेळेस नाही पॉसिबल आहे सगळ्या गोष्टी मॅनेज. सो म्हणून मग मी पार्लरमध्ये जाते. तर ताई पण आहे सोबत, चला बघूया मग. हाय.
हात किती सुंदर दिसते दीपाली.
छान वाटते मेहंदी.
खूप क्यूट मेहंदी लावली, मस्त.
चल.